या ठिकाणी आमच्या महादेव मंदिर Shilimb गावठाण येथील हा जो मीटर कनेक्शन आहे तो मीटरचं बिल जवळजवळ एक 70-80 हजाराच्या आसपास गेलं होतं आणि MSEBने आमची वायर कट करून तिथला मीटरचा सप्लाय बंद केला होता आणि एवढं बिल भरायला साधारणतः मंडळाकडे पण एवढं आमचं बजेट नव्हतं. तर आम्ही सगळ्यांनी आमची मागणी घेऊन मावळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय सुनीलांना शेळके यांच्याकडे आम्ही ही फिर्याद मांडली. तर त्यांनी त्यांच्या स्वतःच्या निधीतून जवळजवळ आम्हाला एक 50% निधी उपलब्ध करून दिला आणि आमचं वीज बिल आहे ते म्हटले की आम्ही 50% मी देतो, 50% तुम्ही, असे सांगोपांगे विचारांनी आज ते MSEBचं बिल अण्णांच्या पाठपुराव्यामुळं MSEBचं आम्ही ते मीटरचं बिल पूर्णपणे रक्कम चुकती केली. आणि त्यानंतर सुनील अण्णांनी MSEBच्या अधिकाऱ्यांना फोन करून की आज Shilimb गावातील ग्रामीण भागातील जे महादेवाचं मंदिर आहे तिथला मीटर आजच्या आज एका दिवसात बसला पाहिजे अशी त्या अधिकाऱ्यांची कानउघडणी केली आणि ते रक्कम भरल्यानंतर आम्ही घरी पोहोचायच्या आत तो अधिकाऱ्यांथ्रू तो वीज मीटर बिल आमचा पूर्ववत करून दिला व त्याचा सप्लाय पण चालू करून दिला. त्याबद्दल आम्ही समस्त शिवराय फ्रेंड सर्कल व गावठाण, त्याचप्रमाणे महादेव मंदिराचे समस्त ग्रामस्थ व Shilimb ग्रामस्थ यांच्या वतीने आम्ही कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांचे या ठिकाणी आम्ही समस्त गावकऱ्यांच्या वतीने आभार मानतो आणि आपल्या समस्त कार्यकर्त्यांना आम्ही आमच्या अशाच शुभेच्छा देतो.